या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
गुटखाबंदी असताना तशीच विक्री केल्याप्रकरणी दोन टपरी चालकांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अन्न व औषध प्रशासन अधिकारी रेणुका पाटील यांच्या फिर्यादीवरून सूरज मल्लेश यादव व आकाश अंबादास बनसोडे, राहणार विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक एक, यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. हे दोघे मामा पानशॉप व अन्य एक पानशॉप मधून प्रतिबंधित गुटखा विक्री करताना आढळले. त्यांच्याकडून अठ्ठावीसशे पस्तीस रुपयाचा ओला मावा व पान मसाला असा ऐवज जप्त करण्यात आला आहे.